महाराष्ट्र सरकारने अठरा हजार जागा काढल्या, सतरा हजार जागा काढल्या व यावर्षी पंधरा हजार सहाशे एकतीस जागा काढल्या. तुम्ही इथं फेल झाला, तुम्ही इथं फेल झालात मित्रांनो, पण तुम्ही या ठिकाणी फेल नको व्हायला हवे. तुमच्या गोष्ट लक्षामध्ये असली पाहिजे, कारण तुम्ही लगातार दोन वर्षे फेल झालेले आहात. तुम्ही इथं जर फेल झाले मित्रांनो, पुन्हा अशी भरती होणं शक्य नाही, कारण महाराष्ट्र सरकारने लगातार पंधरा हजार प्लस जागा काढलेल्या आहेत. त्यासाठी मित्रांनो आपली निवड होणं खूप गरजेचं आहे. तर नमस्कार भावी पोलिसांनो, आज आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाहायचा आहे. बघा मित्रांनो, आपल्या जिल्ह्याची निवड कशी करायची. बघा जिल्हा निवड म्हणजे काय असतं, एक आपण एक पन्नास टक्के आपण पोलीस झाल्यासारखं असतो आणि जसा जिल्हा निवड करणं चुकलं मित्रांनो, त्याचं वर्दी स्वप्न पुन्हा हे भंग होणार आहे, त्यांना अजून प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आणि बघा इथं तुम्ही पाहू शकता अठरा हजार जागा निघाल्या, सतरा हजार जागा निघाल्या. या दोन्ही भरतीमध्ये आपण लागलो नाही है ना. या भरतीमध्ये आपल्याला शंभर टक्के करून काही करून आपल्याला लागायचं आहे, आपली एक जागा आपली फिक्स करायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, कसा अभ्यास करावा लागणार आहे, कसं ग्राउंड करावं लागणार आहे आणि नेमकी जिल्ह्याची निवड कशी करायची हे सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कुठेही माहिती मिस करू नका मित्रांनो, कारण माहिती खूप I am P आहे. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, आता आपण पाच फॉर्म भरू शकतो है ना. बघा तुम्ही पोलीसचा फॉर्म भरू शकता, एस आर पी एफचा फॉर्म भरू शकता, बँड्समॅनचा फॉर्म भरू शकता, तुम्ही कारागृहाचा फॉर्म भरू शकता व चालकचा, तुम्ही असे फॉर्म भरू शकता मित्रांनो पाच आहे. बघा मित्रांनो, आपण पाच फॉर्म भरू शकतो, पण आपण एका जिल्ह्यामध्ये फक्त एकच म्हणजे काय हो, समजा आपले पाच घटक आहेत ना, आपण एका घटकाचा फॉर्म भरला, समजा आपण मुंबईला फॉर्म भरला, आपण काय केला पोलीस शिपाईचा फॉर्म मुंबईला भरला, मग आपला पोलीस शिपाई झालं, त्याचा आपण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कुठंच फॉर्म भरू शकत नाही. म्हणजेच काय हो, एका घटकासाठी आपण फक्त एकच फॉर्म अर्ज करू शकतोय. एवढं तुमचं लक्षात झालं का? समजा तुम्ही एस आर पी एफचा फॉर्म भरला धुळेला, तर एस आर पी एफ तुमचं झालं, तुमचं एस आर पी एफ संपलं आता, म्हणजे तुम्हाला काय करायचंय आता बाकीचा विचार करायचा, बाकी तुमचं जे तुमचं पोलीस शिपाई आहे, तुमचं बाकी समजा ड्रायव्हरचा आहे ना, तुम्हाला तिकडे विचार करायचा. म्हणजे आपण फक्त एका घटकासाठी एकच अर्ज करू शकतो. म्हणजे बऱ्याच मुलांचं काय, सर आम्ही एस आर पी एफचे दोन फॉर्म भरू शकतो काय, आम्ही पोलीसचे दोन फॉर्म भरू शकतो काय, तर तुम्ही अजिबात दोन दोन फॉर्म भरू शकत नाही, तुम्ही फक्त एकच हा फॉर्म भरू शकता. तर बघा आपल्याला पाच फॉर्म भरू शकतो, पण मित्रांनो नुसते फॉर्म भरून चालणार आहे का आपल्याला? आपल्या योग्य प योग्य तयारी करावी लागणार आहे, योग्य पद्धतीने ग्राउंड करावं लागणार आहे, असे एकदम चांगल्या प्रकारे अभ्यास करावा लागणार आहे, तेव्हा कुठं आपली निवडी शंभर टक्के होणार आहे. त्यासाठी बघा सर्वात महत्त्वाचं आता काय करायचं, नेमकी जिल्ह्याची निवड कशी करायची जेणेकरून आपली समजा वर्दी स्वप्ने शंभर टक्के यावर्षी पूर्ण झालं पाहिजे. आजपर्यंत आपण दोन वेळेस फेल झालो म्हणा, आणि महाराष्ट्र सरकारने बघा तुम्ही पाहू शकता अठरा हजार जागा काढल्या पहिले, त्यानंतर सतरा हजार जागा काढल्या, मग पुन्हा यावर्षी मित्रांनो पंधरा हजार सहाशे एकतीस जागा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं काढलेल्या आहेत. त्यासाठी आता आपल्याला काय करायचं, ज्या जिल्ह्यामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे ना त्यासाठी काय करायचं बघा मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला काय करायचं माहिती आहे ना, आपल्या कास्टला जागा किती आहेत, समजा एक्स वाय झेड आपण समजा एस आर पी एफला आपण फॉर्म भरणार आहे, तर मित्रांनो एस आर पी एफच्या फक्त तुम्ही काय करायचं, पूर्ण एस आर पी एफला समजा जेवढ्या गटामध्ये जागा आहेत ना तेवढ्या तुम्ही म्हणजे लिहून काढायचं, ते फक्त तुमच्या कास्टचा कास्टच्या जागा लिहून घ्या. म्हणजे समजा एक्स वाय झेड तुम्हाला धुळेला मित्रांनो आठ जागा आहेत, प्लस ओपनला किती जागा आहेत समजा चार जागा आहेत, असं तुम्ही लिहून घ्यायचं बारा. म्हणजे काय करायचं, फक्त इकडे कास्ट टाकायचं, इकडे तुम्ही ओपन टाकायचं आणि इकडे जिल्हा टाकायचा. मग तुम्ही असं प्रत्येक जिल्ह्याच्या तुम्हाला समजा प्रत्येक तुम्ही एस आर पी एफचा गटाचं तुम्ही सगळं लिहून घ्यायचं. आणि काय करायचं मित्रांनो, समजा तुम्हाला जरा जास्त जागा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये वाटला, तुम्ही एक चार पाच जिल्ह्याची अशी निवड करायची मित्रांनो, या चार जिल्ह्यामध्ये आपल्याला फॉर्म हा भरायचा. तर मित्रांनो सर्वात जास्त समजा जागा कुठे आहेत, समजा पुणेला एक्स वाय झेड जागा आहे, बरोबर आहे. त्यानंतर जागा आहे धुळेला, त्यानंतर समजा चंद्रपूरला जागा आहे, त्यानंतर अमरावतीला. असं तुम्ही काय करायचं, तुम्ही सर्व लिहून घ्यायचं आणि यामध्ये तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म हा टाकायचा आहे, तिथलं गेल्या वर्षीचं ग्राउंड कसं होतं, तिथे मेरिट किती लागलेलं आहे गेल्या वर्षी, तिथला पेपर कसा आला होता, या सर्व गोष्टीचा विचार करायचा आहे आणि तेव्हाच आपल्याला फॉर्म हा भरायचा आहे. तुम्हाला समजते का? पूर्ण जागेचा अभ्यास करा मित्रांनो, गेल्या वर्षी कसा कट ऑफ लागलं ह्या पण गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजे है ना, तेव्हाच तुम्ही तिथला फॉर्म भरा. आता बघा काय असतं बऱ्याच जणांचं काय, आता समजा पोलीस शिपाई असो, त्यांनी कोणत्या पण घटकाचा त्यांना फॉर्म हा भरलाय है ना. आता बघा करंट तुमची तयारी किती आहे करंटमध्ये है ना. बघा तुमची तयारी मित्रांनो आज एकशे वीस मार्काची आहे. तुम्हाला असं अजून वाटतंय ना आपल्याला, समजा मी एक एक दीड महिन्यामध्ये अजून भारी तयारी करू शकतो, मी अजून माझा लेखीचा स्कोर हा शंभर टक्के वाढवू शकतोय. आज मला लेखीला ऐंशी मार्क पडत आहेत, मी माझा स्कोर हा नव्वदपर्यंत घेऊन जाऊ शकतो. कसा पण कसा पण अभ्यास कराल, मी किती पण अभ्यास कराल, पण माझा शंभर टक्के स्कोर हा मी नव्वदपर्यंत घेऊन जाईल. माझा स्कोर हा ब्याण्णवला येईल, माझा स्कोर हा पंच्याण्णवला येईल. अशा मुलांना वाटतं ना, त्यांनी बघा तुमची करंटची तयारी तुम्ही पाहून घ्यायची किती आहे. मी माझी समजा शंभर टक्के दिलं तर मी माझा स्कोर हा दोन्ही समजा लेखी प्लस राऊंडचा स्कोर हा मी किती घेऊन जाऊ शकतो, माझा स्कोर एकशे तीस जातोय का, माझा स्कोर एकशे बत्तीस जातोय का, हे सर्वात पहिले आपल्याला पाहून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि बघा तुम्ही किती ग्रो करू शकता हे खूप महत्वाचं आहे बरं का, हे तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. बघा तुमची तयारी सध्या आहे त्यापेक्षा तुम्ही किती अजून ग्रो करू शकता हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही समजा आज एकशे वीस मार्क घेतले आणि तुम्हाला दोन जरी महिने टाइम भेटला, तुम्ही फक्त ग्रोथ केला नाही तर तुमच्या काय कामाचं आहे का, तर नाही. आपल्याला मित्रांनो ग्रो करायचे तेव्हाच आपली निवड कुठे होणार आहे. आपल्या लेखीचा प्लस ग्राउंडचा समजा आपलं ग्राउंड आज एकेचाळीस आहे, मी माझं ग्राउंड कसं त्रेचाळीसला नेऊ याचा विचार करायचा आहे. माझं ग्राउंड समजा त्रेचाळीस आहे, माझं ग्राउंड पंचाळीस पंचेचाळीसचं कसं करेल. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं एस आर पी एफचं बघा जवळपास कट ऑफ आहे त्र्याण्णव ते पंच्याण्णव दरम्यान कास्टचं कट ऑफ लागत असतं आणि ओपनचं पंच्याण्णव ते सत्त्याण्णव दरम्यान हे कट ऑफ दरवर्षी लागत असतं. ई डब्ल्यू एस सोडलं मित्रांनो फक्त, तर बाकी जवळपास कास्टचं कट ऑफ एवढंच लागत असतं. एस सी एस टीचं समजा एक्क्याण्णव दरम्यान कट ऑफ लागत असतं. पण सर्वात महत्त्वाचं आपल्याला पूर्ण जागेचा अभ्यास करून तिथं फॉर्म भरायचा आहे पूर्ण मित्रांनो. सर्वात पहिले तुम्ही कास्टच्या जागा लिहून घ्या, तुमच्या तसंच ओपनच्या जागा लिहून घ्या. तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात असं करू शकता, प्रत्येक घटकाचं तुम्ही असं करूनच मी पहिलं जागेचा आराखडा तुम्ही तयार करा, त्या सर्व गोष्टी हायलाईट करा. आपण जागेचा अभ्यास केलेला आहे तर फॉर्म भरते वेळेस आपली अशी एकदम चांगल्या प्रकारची आपली काळजी घ्यायची आहे, कुठं फॉर्म माझा चुकला नाही पाहिजे, तर पूर्ण गोष्टीचा विचार करून आपल्याला फॉर्म हा भरायचा आहे. बघा यानंतर आपण पाहू तर सिलेबस. मित्रांनो सिलेबस आपल्याला समजा एक शंभर मार्काचा आपला पेपर असतो आहे ना, तर शंभर मार्कामध्ये आपलं पंचवीस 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 असं असतं, पंचवीस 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 आणि पंचवीस. बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, हा पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आपल्याला कायमस्वरूपी असेल असं काही नाही बरं का. कुठल्या म्हणजे बऱ्याच जिल्ह्यामध्ये कधी जीके जास्त विचारलं जातं, कधी मराठी जास्त विचारलं जातं, म्हणजे कोणता पण विषय त्यांनी विचारला तर आपले त्या विषयाला समजा आपलं शंभर टक्के प्राधान्य आपलं असलं पाहिजे. समजा तुम्हाला मित्रांनो मराठी समजा तिथं एक चाळीस मार्काला विचारलंय, तुम्हाला चाळीस पैकी मित्रांनो जवळपास तुम्हाला अडतीस, एकोणचाळीस, छत्तीसच्या प्लस तुम्हाला मार्क मिळाले पाहिजे, तेव्हा कुठं तुमची तयारी दिसून येत असते. आणि समजा तुम्हाला इथे चाळीस मार्काला विचारले, तुमची तयारी मित्रांनो पंचवीस मार्काची तुम्हाला पंचवीस मार्क पडले तर तुम्ही इथंच बाहेर गेला मित्रांनो. त्यासाठी आपल्या सर्व विषयांची तयारी आपली एकदम चांगल्या प्रकारे करावी लागणार आहे. आणि बघा हा पॅटर्न मित्रांनो कायमस्वरूपी कधीच लागू पडत नाही, नाहीच हा पॅटर्न आपल्याला नाहीच, हा समजून आपल्याला अभ्यास हा करायचा आहे. हा सर्वात महत्त्वाचा तुम्ही सिलेबस सर्व समजून घ्या. आपल्याला भारतीय राज्यघटना विचारली जाते पोलीस भरतीमध्ये, विज्ञानाचा भाग विचारला जातो, आपल्याला भौतिकशास्त्र विचारलं जातं, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, सर्व गोष्टीचा आपल्याला पूर्णपणे अभ्यास करायचा आहे. जी के मध्ये मित्रांनो आपल्याला संत विचारले जातात, त्याचबरोबर समाजसुधारक विचारले जातात, त्याचबरोबर अजून म्हणजे गणिताचा पण अभ्यास करतोस मित्रांनो. आपल्याला पूर्ण टॉपिकचा अभ्यास करायचा आहे. पूर्ण आपली भर सर्वात जास्त पी वाय क्यूवर असली पाहिजे बरं काय. तुम्ही पी वाय क्यूला कधी पण हलक्यात घ्यायचं नाही. पी वाय क्यू म्हणजे मित्रांनो तुमचा सत्तर ते ऐंशी टक्के अभ्यास तुमचा पी वाय क्यू मधून होत असतो. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं तुम्ही पी वाय क्यूवर भर द्या बरं का. तुम्ही पी वाय क्यूला कधीही कमी समजू नका. पी वाय क्यू तुम्हाला मित्रांनो तुमचा पेपरचा जो स्कोर आहे ना तो वाढवण्यामध्ये खूप म्हणजे मदत करणार आहे. तुमचा आज समजा स्कोर सत्तर आहे मित्रांनो, तुम्ही पी वाय क्यूचा चांगल्या प्रकारे अभ्यास केला, तुम्ही सर्व विषयाची पी वाय क्यू केली, तेव्हा तुमचा स्कोर काय वाढणार आहे? तुमचा स्कोर दहा वाढणार आहे. तुमचा अजून तुम्ही जास्त अभ्यास केला, तुम्ही चांगल्या प्रकारे पी वाय क्यूचा अभ्यास केला, तुमचा स्कोर अजून वाढणार आहे. तुमचा एकदम लेखीमध्ये तुमचे चांगले मार्क येणार आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं तुम्ही सर्वात पहिलं तुमचं प्राधान्य पी वाय क्यूला द्यायचं. आणि आता झालं बघा आपण सिलेबस तर पाहिला तुम्ही ग्राउंडचा, तर मित्रांनो जो तुमचा इव्हेंट कमी आहे त्यावर जरा जास्त फोकस करा. तुम्ही गोळ्याची पण प्रॅक्टिस करा. आणि सर्वात पहिलं तुम्ही गोळा सर्वांनी आउट ऑफ करून घ्या, म्हणजे आउट ऑफ करून घ्या. तुमचा गोळा सर्वांचा म्हणजे तुमचाच म्हणून नाही, सर्वांचा गोळा आउट ऑफ झाला पाहिजे. तुम्हाला वैयक्तिक सांगत आहे की तुम्ही सर्वांनी तुमचा गोळा आउट ऑफ करून घ्या. बघा तुमचे गोळा म्हणजे हातामधले मार्क आहेत मित्रांनो. आपल्याला जास्त काय असा गोळा म्हणजे काय फक्त गोळा टाकायचा, आपल्याला आपले मार्क मिळवून घ्यायचे, तर आपल्याला तेवढाच फायदा पडणार आहे. बघा सोळाशे मीटर आपण पळतोय, आपण आठशे मीटर पळतोय, आपण शंभर मीटर पळतोय, यामध्ये समजा आपल्याला कमी जास्त मार्क होऊ शकतात. पण गोळ्याचं कसं आहे, तुमचा गोळा आउट ऑफ झाला मित्रांनो, तुमचा गोळा तुमचे पंधरा मार्क पक्के असणार, ते म्हणजे आपले कसे हे आपले खिशामधले मार्क असणार आहेत. त्यासाठी आपल्याला मित्रांनो सर्वात पहिला आपला गोळा परफेक्ट बनवायचा आहे. आणि समजा आपण सिलेबसचा अभ्यास करतोय, त्यामध्ये मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता हे आपलं पंच्याहत्तर पैकी पंच्याहत्तर म्हणजे काय आपला पॅटर्न नाही, बरोबर आहे ना. पण समजा पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आपल्याला नाही, पण हे पंच्याहत्तर पैकी पंच्याहत्तर मार्क आपले आलेच पाहिजे. यामध्ये आपला कुठेही मार्क गेला नाही पाहिजे. समजा जी केला त्यांनी काय विचारतील, कसा प्रश्न येईल, कसा आपला उत्तर सोडवायचे, ती वेगळी बाब राहिली. पण मित्रांनो आपल्याला हे आपल्या हातामधले मार्क, गणित बघा, गणित कसं पण होऊ द्या, आपलं गणित परफेक्ट आहे, आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळणार आहे. बुद्धिमत्ता कसं पण येऊ द्या, आपली बुद्धिमत्ता पक्की आहे, कसे पण येऊ द्या प्रश्न, आपल्या पैकीच्या पैकी मार्क मिळणार आहे. आणि मराठीचं पण तसं आहे मित्रांनो, कसा पण येऊ द्या त्यांनी समजा प्रश्न कसा पण येऊ द्या, आपले मार्क हे पक्के असले पाहिजे. आता तुम्ही जीकेसाठी काय करू शकता, तुम्ही जीकेसाठी नोबेलचं पुस्तक घेऊ शकता मित्रांनो. तर बरेच जण तात्याचा ठोकळा वाचत असतील, काय हरकत नाही मित्रांनो, वाचा, पण तुम्हाला जास्त आउटपुट कोणत्या पुस्तकातून निघते हे तुम्हाला शंभर टक्के कळते का? तुम्ही कोणत्या पुस्तकाला जास्त प्राधान्य दिले पाहिजे हे तुम्हाला समजत असेल मित्रांनो, तर तुमचा अभ्यास जर चांगल्या प्रकारे होत असेल ना तर तुमची निवडी चांगली होणार आहे मित्रांनो. अन्यथा बघा तुम्ही पुस्तकाचा भरमसाठ एवढे मोठे पुस्तक घेतले आणि त्या पुस्तकातून तुम्हाला पेपरलाच काय नाही तर तुमचा काय फायदा होणार आहे का? तर काहीच नाही. फक्त बोटावर मोजणे आहेत की पुस्तक वापरा, पण असे पुस्तक वापरा मित्रांनो की आपली निवडी शंभर टक्के त्या पुस्तकातून झाली पाहिजे. मार्केटमध्ये बरेच पुस्तक आहेत मित्रांनो, एकदम भारी क्वालिटीचे पुस्तक आहे, तुम्ही वापरा, तुम्ही चांगला त्या त्यानुसार तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि तुमची निवडी शंभर टक्के दोन हजार सव्वीसमध्ये तुमची निवडी शंभर टक्के झाली पाहिजे मित्रांनो. कारण आपल्याला आपली घरची परिस्थिती बदलायची आहे, आपल्याला चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे, योग्य पद्धतीने ग्राउंड करायचा आहे. कुठेही बघा आपल्याला ग्राउंड करते वेळी आपल्याला काळजी घ्यायची आहे, दुखापत आपल्याला झाली नाही पाहिजे. सर्व गोष्टीचा आपल्याला एकदम काळजीपूर्वक आपल्याला सर्व गोष्टी करायच्या मित्रांनो. आणि फॉर्म भरते मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, तुम्ही कास्टच्या जागा एक साईड लिहून घ्या. एस आर पी एफचा फॉर्म भरा, जिल्हा पोलीसचा भरा, कारागृहाचा भरा, कुठलाही फॉर्म भरा. सर्वात पहिले तुम्ही तुमच्या कास्टच्या जागा सर्व लिहून घ्यायच्या. त्यावर जर समजा मग त्यानंतर मला जिल्हा कोणता आवडतोय का, माझ्या माझ्या जिल्ह्याच्या जवळचा जिल्हा कोणता आहे का, समजा तुमच्या जिल्ह्यात जागा नाही आहे, तुम्ही जवळचा जिल्हा पाहून घ्या जवळपास. समजा मी नांदेडचा आहे तर मी काय करणार, लातूरला बघणार जागा आहे का नाही, मी धाराशिवला बघणार जागा आहे का नाही, मी यवतमाळला बघणार. असं करायचं मित्रांनो. साईडच्या जिल्ह्याचा पहिले विचार करा आणि नंतर तुम्ही दुसऱ्या अदर जिल्ह्यामध्ये जाऊ शकता. तर बघा सर्व गोष्टीचा विचार करून आपला फॉर्म भरायचा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो, आणि तुमच्या मित्राला पण व्हिडिओची लिंक आपल्या शेअर करत चला. आणि बघा तुम्हाला अजून कोणत्या नवीन टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्यावर पण नक्कीच व्हिडिओ बनवू. आणि चला तर भेटूया नवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.